नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. विन्हेरे, शिरसवणे, गणेशवाडी, धेबेकरवाडी यावेळी प्रमुख उपस्थिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा परिषदेचे अधिकृत उमेदवार तथा उपजिल्हा समन्वयक महाड विधानसभा शिरगाव सरपंच श्री सोमनाथ भाऊ ओंझरडे यांच्या उपस्थितीत शिरसवणे, गणेशवाडी, धेबेकरवाडीतील नागरिकांनी जाहीर प्रवेश केलाय. यावेळी करंजाडी विभागातील श्री तुकाराम बुवा खेडेकर, करंजाडी उपविभाग प्रमुख ममता शिंदे, विन्हेरे उपविभाग प्रमुख अजय चव्हाण, विन्हेरे पंचायत समिती उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे, सौ सुषमाताई मोरे, अरुण आग्रे, भरत मोरे, कैलास सपकाळ, श्री अर्जुन म्हस्कर, सुनील भानत, सौ शोभाताई जंगम, सुशील सावंत, संतोष चिविलकर, रवींद्र चिविलकर, अहमद पेवेकर, रवींद्र मोरे, पंढरी खेडेकर, शिवसैनिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रवेशाची यादी पुढीलप्रमाणे: संतोष भोसले, चंद्रकांत जाधव, अर्जुन पलांडे, चंद्रकांत शिंदे, राजेश शिंदे, सुभाष महापत्रे, शुभम महापत्रे, दशरथ राजने, निलेश रांजणे, दीपक माने, भगवान माने, रमेश माने, रोशन माने, साईराज माने, राकेश शिंदे, अभिषेक माने, समीर जाधव, सचिन जाधव, विजय भोसले, विलास भोसले, अविनाश भोसले, सुभाष भोसले, प्रतीक भोसले, प्रणय भोसले, शिवाजी भोसले, ओंकार भिलारे, प्रसाद बेलारे, श्याम कळमकर, रोहित कळमकर, विनोद भोसले, सीताराम पालांडे, अंकुश पालांडे, अभिषेक पालांडे, साहिल भानट, मनीष शिंदे, संगीता महापत्रे, अंकिता महापत्रे, प्रियंका रांजणे, सुनंदा माने, निकिता माने, सुनंदा जाधव, वैशाली भोसले, योगिता भोसले, रेश्मा भोसले, अनुजा भोसले, अश्विनी भोसले, विजया भोसले, दीपाली भिलारे, सुचेता भोसले, सुवर्णा कलमकर, सायली भिलारे, सत्यवती कलमकर, मीता विचारे, जागृती दळवी, सुगंधा पालांडे, प्रीती पालांडे, वसंती खांबे आदींचा यावेळी पक्षप्रवेश करण्यात आलाय. Bureau report, kokanvarta news, Shirgaon. नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.